तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भवनाचे ऐतिहासिक भूमिपूजन सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडलाय. यावेळी कर्जतमधील तमाम भीम अनुयायांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासंदर्भातील अनेक वर्षांपासून सुरू असलेला संघर्ष हा प्रत्यक्षात साकार होत असल्याने या ऐतिहासिक भूमिपूजन सोहळ्यास कर्जत तालुक्यातील भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी ढोल ताशांच्या गजरात भव्य अशा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते या ऐतिहासिक वास्तूचं भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. भूमिपूजन सोहळ्याची सुरुवात कर्जत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत पुढे सुरभी ज्वेलर्स, श्रीराम ब्रिज या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलंय. त्यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते या ऐतिहासिक वास्तूचं भूमिपूजन झाल्यानंतर रॉयल गार्डन येथे भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संतोष भोईर, राहुल डाळिंबकर, हिरामण गायकवाड, नरेंद्र गायकवाड, सचिन भालेराव, ॲडव्होकेट सुमित साबळे, सिद्धार्थ सदावर्ते, अरविंद गायकवाड, मनोहर थोरवे, संकेत भासे, दिनेश कडू, तुषार कांबळे आदी मान्यवर तसेच भीम अनुयायी यांची उपस्थिती मोठ्या संख्येने लाभलेली होती. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, कर्जत.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.